नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता ए. के. मल्टीसार्व्हिसेस आणि xeroxची सुविधा कळंब रोडवरील रेल्वे गेटवर उपलब्ध. लातूर येथील लातूर कळंब रोडवरील रेल्वे गेटजवळ कापसे कॉम्प्लेक्समध्ये ऑनलाईन सुविधा आणि xeroxची सुविधा ए. के. मल्टीसर्व्हिसेसच्या माध्यमातून अनारे कांबळे यांनी उपलब्ध करून दिली आहे. या सेंटरमधून कलर झेरॉक्स, व्हॉट्सअप प्रिंट, इंग्रजी typing, lamination, urgent passport photo, PAN card, Aadhaar card, Aadhaar card print, Aadhaar update, Ayushman card, 7/12, shop act licence, पीक विमा, बांधकाम कामगार कार्ड, लाईट बिल भरण्याची सुविधा, मनी ट्रान्सफर, पैसे काढणे आणि भरण्याची सुविधा, स्पायरल बाइंडिंग अशा अनेक सुविधा मिळणार आहेत. लवकरच CSCच्या सुविधा देखील उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मोठी सोय कळंब रोड रेल्वे गेटला उपलब्ध झाली आहे. या सेंटरचे उद्घाटन 2 सप्टेंबर रोजी सौ अनुराधा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी चंद्रकांत अप्पा कापसे, शिवाजी कांबळे, बळीराम सोनकांबळे, काशीनाथ देवकर, अंकुश कांबळे, बालाजी वाघमारे, महादेव नवले, ज्ञानेश्वर मिटकरे, दयानंद स्वामी, तुकाराम सूर्यवंशी, अरबाज शेख, क्रिस पांढरे आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.